स्टार प्रवाह चॅनलवरील आता होऊ दे धिंगाणा हा शो सध्या प्रेक्षकांना चांगलाच आवडत आहे. प्रेक्षकांचे चांगलेच मनोरंजन करताना दिसत आहे. अभिनेता सिद्धार्थ जाधवच्या अनोख्या सूत्रसंचालनामुळे कार्यक्रमाला विशेष पसंती मिळालेली. अशातच सिद्धार्थ जाधव याच्याविषयी मोठी बातमी समोर आलेली आहे. तर ती बातमी नेमकी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीच्या बातम्या तुम्हाला सर्वात आधी मिळून जातील. तर बातमी अशी आहे की अमोल परचुरेच्या कॅचअप पॉडकास्टमध्ये सिद्धार्थने त्याला झालेल्या आजाराबद्दल आणि ऑपरेशनबद्दल सांगितलेलं आहे. आजारपणात स्टार प्रवाह चॅनल व सतीश राजवाडे यांनी केलेल्या मदतीविषयी सिद्धार्थने भाष्य केलेलं आहे. याबद्दल बोलताना सिद्धार्थ असा म्हणाला की, एक किस्सा आहे. मी सतीश राजवाडेंना सांगितलं होतं की मला टेलिव्हिजन करायचं आहे आणि मला शो करायचा होता. त्यानंतर एके दिवशी त्यांनी मला फोन करून सांगितलं की एक शो आहे. मग माझ्यासाठी तो शो डिझाईन झाला. या निमित्ताने मला स्टार प्रवाह चॅनल आणि सतीश सरांचे आभार मानायचे आहे, कारण त्यांनी माझ्यासाठी पूर्ण शो डिझाईन केला. याचा प्रोमो शूट करणार होतो, पण त्या दरम्यानच दे धक्का 2चं प्रमोशन सुरू होतं. तर मी बोटीवर वगैरे शूट करत होतो आणि त्यातच त्या दिवशी माझी हालत इतकी बेकार झाली की मी हिंदुजामध्ये ॲडमिट झालो. म्हणजेच पुढच्या दिवशी शोच्या प्रोमोचे शूट होते आणि आदल्या दिवशी मी ॲडमिट झालो होतो. यापुढे सिद्धार्थने असं म्हटलं की त्यानंतर मी सतीश सरांना थेट व्हिडिओ कॉल केला आणि सरळ सांगितलं. त्यावर त्या माणसाचे हे वाक्य होते की, सिद्ध्या, मला शो नाही, तू महत्त्वाचा आहे. शो आता ऑन एअर नाही केला तरी चालेल, तू बरा होऊन ये, मग आपण शो करू. तेव्हा ते चॅनलचे हेड होते, पण त्यांचा विचार न करता त्यांनी मला फक्त तू बरा होऊन ये असं सांगितलं. मग आपण शो करू असंही त्याने म्हटलं. त्यावर मी म्हणालो, नाही सर, आतापर्यंत तुम्ही असं करू नका, तुम्ही या सगळं बुक करून झालेलं आहे सांगितलं जातं, पण हा अनुभव माझ्यासाठी वेगळाच होता. पुढे त्याने सांगितलं की या दरम्यानच माझं एक ऑपरेशन आणि झालं होतं. मी बरा होऊन वापस शोमध्येही आलो, सेटवर जायला तयार झालो. तर त्यांनी माझ्यासाठी सेटवर डॉक्टरही ठेवला होता आणि मला आराम म्हणून माझ्या जाण्या-येण्याची सोय देखील केली होती. त्यामुळे धिंगाणा शो पहिला सीझन आणि स्टार प्रवाह चॅनल सुपरहिट होण्याचं हेच कारण आहे की ते त्यांच्या नटाला जपतात आणि हा किस्सा मी कधी विसरू शकत नाही. तसेच त्याने पुढे आता होऊ दे धिंगाणा मुळे आयुष्याला वेग आला. स्टार प्रवाहसारखे चॅनल आयुष्यात आले आणि सतीश राजवाडेसारखे दूरदृष्टी माणसे माझ्या आयुष्यात आला आणि मित्र झाला. त्यांनी मला सांगितलं की तू हे कर, असं कर, तसं कर, तर मी नक्कीच करणार. त्यांनी मला माझ्या मनासारखं काम करण्याची मुभा दिली. चौकरीबद्ध निवेदन किंवा सूत्रसंचालन असते ते सोडून तुला वाटेल ते तू कर, हे त्यांनी सांगितल्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. मला असं वाटतं की त्या शोमध्ये किंवा शोमुळे अनेक नवीन गोष्टी अनुभवायला मिळाल्या. अनेक छोट्या मोठ्या गोष्टी, कलाकार त्या मंचावर आले, त्यामुळे त्यांच्याकडूनही गोष्टी शिकता आल्या. मी खूपदा म्हणालो की मी किती चांगला नट आहे मला माहिती नाही, पण मी नशीबवान नट आहे नक्कीच. तर तुम्हाला सिद्धार्थ जाधव आवडतो काय? याची ॲक्टिंग व कॉमेडी तुम्हाला आवडते का? आणि तुम्ही धिंगाणा हा शो पाहिला आहे का हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता होऊ द्या.
धन्यवाद.